नमस्कार मंडळी, मी वैशाली. आज मी आपल्यापुढे मुहूर्ताची गाणी घेऊन येत आहे. लग्न असो, मौंज असो, या त्यासाठी आपल्याला मुहूर्त हा करावाच लागतो. देवब्राह्मणाची सुरुवात होते ती मुहूर्ताच्या पूजेने होते. जेव्हा हा मुहूर्त केला जातो तेव्हा गाणी म्हटली जातात. आधीच आपला आपला जो वारसा असतो, गीतांचा वारसा, हा मौखिक वारसा आपण एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे सुपूर्द करत असतो. आता ही जी मुहूर्ताची गाणी आहे ती माझ्या सासूबाई, चुलत सासूबाई, मावस सासूबाई, आई यांच्याकडून माझ्याकडे आल्यात आणि ही गाणी आता मी पुढच्या पिढीकडे सुपूर्द करत आहे. माहिती नाही आहे की कोण कोण हे शिकेल आणि कोण कोण म्हणेल, पण व्हिडिओ रूपामध्ये, ऑडिओ रूपामध्ये ही गाणी नक्कीच त्यांच्याकडे राहतील आणि कार्यक्रमासाठी ती नक्कीच वापरता येतील. कोणत्याही शुभकार्याची सुरुवात आपण श्री गणेशाला वंदन करून, श्री गणेशाला आमंत्रित करूनच करत असतो. तर या मुहूर्ताच्या गाण्याची सुरुवातसुद्धा केली जाते ती गणेशाला आमंत्रित करून. पाची पानाचा गविडा वर मोतियांचा घोसाधी नेमीला राजस, वर मोतियांचा घोसाधी नेमीला राजस, आधी नेमीला राजस. मांडवाच्या एक दारी करवल्या विसतीस, करवल्या विसतीस. यगमानाची गबाई, यगमानाची गबाई, तू आधी खाली बैस, तू आधी खाली बैस. मांडवाच्या एक दारी नको येऊ पाये पावसा, नको येऊ रे पावसा, चंद्र टिपतो मावसा, चंद्र टिपतो मावसा. लग्नकार्य म्हटलं की नवरदेव असो किंवा नवरी असो, तिला काम करावंच लागतं. आणि असं म्हणतात की नवरदेव किंवा नवरीने जर काम केलं तर लग्नामध्ये पाऊस येतो आणि पाऊस आला की थोडा कार्यक्रमच आपला डिस्टर्ब होतो. म्हणून या हे जे गीत होतं तर ह्याच्यामध्ये जो मावसा आहे तो चंद्र टिपतो, म्हणजे चंद्र पाहतो. चंद्र दिसला की आभाळ मोकळं आहे म्हणजेच पाऊस येणार नाही याची तो ग ग्वाही देत असतो.
एक मांडवाच्या दारी घागर सांडली तुपाची, घागर सांडली तुपाची, धन्य नवरीच्या बापाची, धन्य नवऱ्याच्या बापाची. लग्नामध्ये खर्च करताना नवरीचा बाप असो किंवा नवरदेवाचे वडील असो, दोघ दोन्हीही वधू किंवा वर पिते जे असतात ते खर्चाला मागं पुढं पाहत नाही. मग तिथं काय होतं, चुकून धक्का लागला तर एवढी तिथे तयारी केलेली आहे की तुपाच्या घागरी भरून ठेवलेली आहे आणि त्या तुपाच्या घागरीला धक्का लागला आणि ते तूप आहे तर ते सांडून गेलेलं आहे आणि त्याचा पूर सगळीकडे पसरलेला आहे. त्याचा जो लोंढा असतो तुपाचा तो दूरवर गेलेला आहे. एक मांडवाच्या दारी मूर्ती ठेवली रामाची, मूर्ती ठेविली रामाची. एक माझी काकूबाई तू ग मोठ्या ग कामाची, तू ग मोठ्या ग कामाची, काकू मोठ्या ग कामाची, काकू मोठ्या ग कामाची. लग्नामध्ये काकू, आत्या, मामी, मावशी ह्या झटून काम करत असतात. मग जिथं काकू काम करते तिथं आपण काकूचा उल्लेख करूयात. जिथं मावशी असेल काम करणारी, आत्या असेल, मामी असेल, तेव्हा आपण तिचा तिथं उल्लेख करूयात. हा प्रसंगानुरूप आपण बदल करू शकतो. आणि शुभकार्यामध्ये वडीलधाऱ्या मंडळीचे आशीर्वाद तर पाहिजेच. आता आजीबाई वगैरे येतात, पण आजीबाई सगळ्या थकलेल्या असतात. आता त्या काही काम करू शकत नाही, पहिल्यासारखं त्यांना काम करणं शक्य पण नसतं. मग काम त्या करू शकत नसली तरी त्यांचं एकच काम असतं की लेकी सुना काम व्यवस्थित करतायत ना, ह्याकडे फक्त त्यांनी लक्ष द्यायचं असतं. मांडवाच्या ये गदारी आजीबाई तुम्ही यावं, आजीबाई तुम्ही यावं. मांडवाच्या ये गदारी आजीबाई तुम्ही यावं, आजीबाई तुम्ही यावं. काम करतील लेकी सुना, फक्त लक्ष तुम्ही द्यावं, फक्त लक्ष तुम्ही द्यावं, आजीबाई तुम्ही यावं. मांडवाच्या ये गदारी चिखल कशाचा ग झाला, चिखल कशाचा ग झाला. ये ग नवरीचा बाई नवरी, ये ग नवरीचा बाई नवरीचा बाप न्हाला बाई, नवरीचा बाप न्हाला.
आता आमच्या औरंगाबादसारख्या शहरामध्ये, संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर या शहरामध्ये दहा दिवसाला, बारा दिवसाला, तेरा दिवसाला पाणी येतं. त्याच्यामुळे नवरीचा बाप असो किंवा नवरदेवाचा बाप असो, तो पाण्याचा नासाडा करून नक्कीच चिखल होऊ देणार नाही. परंतु या गीतातून आपण म्हणू तर नक्कीच शकतो की चिखल कशाचा ग झाला, नवरीचा बाप न्याला. एक मांडवाच्या दारी आधी नेमली सुपारी, आधी नेमली सुपारी, जमा झाले ग बाई सोन्या चांदीचे व्यापारी, सोन्या चांदीचे व्यापारी, कपड्या लत्त्याचे व्यापारी. नवरीचं घर आहे किंवा नवरदेवाचं घर आहे, शुभकार्य आहे, लग्न आहे, तेव्हा सोनं चांदी तर हवीच. मग सोन्या चांदीचे व्यापारीसुद्धा येणार आणि कपडा लत्तासुद्धा आपण खरेदी करतोच. मग कपडा लत्त्याचे सुद्धा व्यापारी इथं येतात. तर असे हे आपले पारंपरिक गीत आहेत. ह्या गीतांमधून आपण नवरदेवाच्या घरचे, नवरीच्या घरचे वर्णन करत असतो. त्यातील संस्कार आपल्याला त्याच्यामधून कळून येत असतात, दिसून येत असतात. तर ही जी मुहूर्ताची गाणी आहे, हा जो वारसा आहे, आपण एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे सुपूर्द करूयात. गाण्याच्या रूपामध्ये तो नक्कीच एका पिढीकडून दुसऱ्या पिढीपर्यंत पोचेल. आणि आजकाल तर काय यूट्यूबवरती, गुगलवरती सर्च करून आपण सगळी गाणी लावू शकतो, परंतु स्वतः गाण्याचा वेगळाच असा आनंद ह्या गीतातून मिळत असतो. आणि हा उखाणा आपला, हा कार्यक्रम झाला आपला मुहूर्ताचा, की मुहूर्ताच्या कार्यक्रमाच्या सुरुवातीला विडा उचलला जातो आणि विडा उचलताना प्रत्येक सवाष्ण पानाचा विडा उचलते आणि नाव घेत असते. उखाण्यामध्ये छान असं ती नाव घेत असते. धन्यवाद.